नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे विदर्भ मराठवाडा स्पेशल अख्खा मसूर. झणझणीत अख्खा मसूर आपण आज वेगळ्याच पद्धतीने ट्राय करणार आहोत. त्यासाठी आपल्याला प्रथमतः दोन कप मसूर एका मोठ्याशा बाउलमध्ये स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. धुवून घेतल्यानंतर तो आपल्याला भिजवून घ्यायचा आहे. एकतर रात्रभर आपण भिजवून घेऊ शकतो किंवा ॲटलिस्ट दोन तासासाठी भिजत ठेवायचा आहे. तर अख्खा मसूर बनवण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहेत ते आपण आता पाहून घेऊयात. या इथे मी दोन मोठे कांदे अगदी बारीक चिरून घेतलेले आहेत. गार्लिक लसूण किसून घेतलेला आहे. हिरव्या मिरच्या मी तडक्यासाठी घेतलेल्या आहेत. कुकिंग ऑइल घेतलेला आहे आणि मसूर छान भिजवून घेतलेला आहे. मी दोन तासासाठी मसूर भिजवून घेतला होता. आपण आता कढई प्रीहीट करून घेतोय, गरम करून घेतोय आणि त्या गरम कढईमध्ये साधारण दोन टेबलस्पून असं कुकिंग ऑइल मी घालून घेते आहे. आपल्याला तेलाचं प्रमाण थोडं जास्त ठेवावं लागणार आहे. तेल आता आपलं छान तापलेलं आहे. आपण जिऱ्याची फोडणी देऊन घेऊयात. मी गरम तेलामध्ये आधी जिरे ॲड करून घेते आहे. जिरे मस्त तडतडले की त्यानंतरच आपल्याला हिंग घालायचा आहे. हिंगामुळे स्वाद वाढतो आणि पचनशक्तीसाठी सुद्धा हिंग खूप छान. हिंग घातल्यानंतर आपण एक चमचा तांबडं तिखट घालतोय आणि एक चमचा कांदा लसूण किंवा काळा मसाला घालतोय. आपण आपल्या चवीनुसार आणि स्वादानुसार तिखटाचे प्रमाण कमी जास्त करू शकता. हे व्यवस्थित आपण तेलामध्ये एक अर्धा एक मिनटं छान शिजवून घ्यायचे. नंतर अर्धा टीस्पून हळद घालायची आपण. मिश्रण आणि तेल व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आणि त्यानंतरच आपण बारीक चिरलेला कांदा यात ॲड करायचा आहे. आता कांदा आपल्याला तेलामध्ये छानपैकी परतून घ्यायचा आहे. कांदा दोन तीन मिनटं तेलामध्ये छान परतून झाल्यानंतर आपण जो लसूण किसून ठेवलेला होता तो आता आपण ॲड करून घेऊयात. किसलेला लसूणही आपण मस्त कांद्याच्या मिश्रणामध्ये परतून घ्यायचा आहे, भाजून घ्यायचा आहे तेलावर.
लसूण आणि कांदा बऱ्यापैकी भाजत आल्यानंतर आपण यावर थोडा एक पाच मिनटं झाकण ठेवायचं आहे. पाच एक मिनिटांनी झाकण काढल्यावर तुम्हाला दिसेल की ऑइल असं कडा सुटलेला आहे आणि कांद्यापासनं वेगळं झालेलं आहे, म्हणजेच कांदा आपला मस्त भाजत भाजत आलेला आहे. आणखी एक पाच मिनटं आपण असंच झाकण कांद्यावर ठेवूयात. आहा, काय मस्त कलर आलाय आणि कांदाही इतका सुंदर भाजला गेलेला आहे. या स्टेजला आता आपण आपला भिजवलेला मसूर या कांद्याच्या मिश्रणामध्ये ॲड करून घेतोय. कांद्याच्या मिश्रणामध्ये अख्खा मसूर ॲड केल्यानंतर आपल्याला आता चवीपुरतं मीठ त्यात घालून घ्यायचंय. व्यवस्थित मिश्रण एकत्र करून घ्यायचंय. मीठ व्यवस्थित एकत्र केल्यानंतर आपण पुन्हा आता या मिश्रणावर पाच मिनिटासाठी झाकण ठेवून देतोय, कवर ठेवून देतोय. अख्खा मसूर हा संपूर्ण महाराष्ट्रात आणि स्पेशली नागपूर, विदर्भ, मराठवाडामध्ये अत्यंत फेमस असा पदार्थ आहे. ज्या मैत्रिणी चॅनलवर नवीन आहेत त्यांनी सरिता कुक्स आणि व्लॉग्सला सबस्क्राईब करावं, लाईक करावं आणि शेअर करावं. आपण पाच मिनिटासाठी झाकण ठेवून घेतलं होतं, आता झाकण काढूयात. हो, आता अख्ख्या मसूरला छान वाफ सुटलेली आहे आणि आपण हे व्यवस्थित एकत्र करून घेऊयात. आणि त्याच्यामध्ये थंड पाणी न घालता साधारण कोमट गरम असं पाणी आपण त्याच्यामध्ये घालतो आहे आणि त्याच्यावर एक दहा मिनिटासाठी कवर ठेवतो आहे किंवा झाकण ठेवतो आहे. तुम्ही पाहू शकता दहा मिनिटानंतर आपल्या अख्ख्या मसूरला छान अशी उकळी आली आहे आणि अशा मस्त उकळी आल्यानंतरही आपण त्याच्यावर झाकण ठेवायचे आहे आणि यावेळी वीस मिनिटासाठी आपण झाकण ठेवून मस्त मसूर शिजवून घेतो आहे. आजची अख्ख्या मसूरची रेसिपी आपण कुकरमध्ये किंवा इन्स्टंट पॉटमध्ये न करता कढईमध्ये करतो आहे, कारण ती आणखी चविष्ट लागते. आता साधारण वीस ते पंचवीस मिनटं आपण छान मसूर शिजवून घेतला आहे आणि आपण तो हाताने चेक करू शकतो, छान शिजलेला आहे. आणखी दोन एक मिनटं मी झाकण ठेवते आहे.
आणि अरे वा, मस्त, खूप छान, एकदम मस्त टेम्पटिंग असा आपला अख्खा मसूर दिसतो आहे. आता आपण याच्यावर थोडीशी फोडणी घालून घेऊयात. फोडणीसाठी आपण एका वेगळ्या तव्यामध्ये तेल गरम करून घेतो आहे आणि या गरम तेलामध्ये आपण थोडासा हिंग घालून घेतो आहे. हिंग घालून घेतल्यानंतर या गरम तेलावरच आपण आपल्या आवडीनुसार आणि चवीनुसार दोन ते चार मिरच्या घालतो आहे. आम्ही थोडंसं तिखट जास्ती खातो, तर या ठिकाणी मी थोड्या जास्त मिरच्या इथे घातलेल्या आहेत. तर याने स्वादही वाढतो आणि दिसायलाही खूप छान दिसतं. त्यानंतर वरण मी थोडीशी कोथिंबीर भुरभुरती आहे आणि आपली ही फोडणी व्यवस्थित शिजवून घेते आहे. आता आपला हा तडका किंवा ही फोडणी आपण जो अख्खा मसूर शिजवून घेतला आहे त्याच्यावर घालून घेतो आहे. आपला महाराष्ट्रीयन स्टाईल अख्खा मसूर दिसायला एकदम टेम्पटिंग आणि स्वादिष्ट दिसतो आहे. तुम्ही नक्की घरी ट्राय करा, तुम्हालाही खूप आवडेल. कलरही खूप छान आलेला आहे आणि गरम भाकरी, पोळी किंवा भातासोबत हा तुम्ही खाऊ शकता. If you like my today's recipe, please like, subscribe and share my channel with friends and families. Sarita Cooks and Vlogs. Thanks for watching.